नमस्कार पालक व विद्यार्थी मित्रांनो. बघा, मुलांचं जेव्हा आपण मराठी वाचन घेतो तेव्हा त्यांना अ, आ, इ हे मूळ अक्षर ओळखता येतात, पण जेव्हा शब्द वाचायला लावतो ना तेव्हा मुलं अडखळतात. मग त्यावरचाच उपाय आणि पूर्ण प्रॅक्टिस आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर शिकायला मिळणार आहे. मुलांचं दोन अक्षरी वाचन घेताना कशा पद्धतीने वाचन घेतलं पाहिजे, मुलांना मूळ अक्षर म्हणजे काय, अक्षर कसं तयार होतं, हे सगळं या व्हिडिओमध्ये शिकवलं जाणार आहे. त्यामुळे चला आता जाऊया आपण स्क्रीनवर. चला विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीन दिसते, आवाज क्लिअर येतोय माझा? आता आपण सुरुवात करणार आहोत मराठी वाचन कोर्सच्या पहिला धडा शिकायला. पालकांना इथं अडचण येते की मुलांना अक्षर म्हणजे काय, मूळ अक्षर म्हणजे काय यातला फरक समजत नाही. ठीक आहे, बघा इथं दिसत असेल तुम्हाला स्क्रीनवरती मराठी वाचन सराव. आता मराठी वाचन सराव मध्ये अर्धव्यंजन आणि स्वर यांचा सुंदर खेळ आपल्याला शिकायचा आहे. ठीक आहे,
हो, करा.
चला बघा, आता मराठी वाचन सराव मध्ये आपण अर्धव्यंजन आणि स्वर यांचा सुंदर खेळ पाहणार आहोत. अक्षरांच्या जादूच्या दुनियेत आपल्याला प्रवेश करायचा. ठीक आहे, दुसरी स्लाइड तुम्हाला दिसत असेल. याच्यामध्ये बघा अर्धा आवाज, पूर्ण अक्षर आणि शब्द. मग पूर्ण अक्षर म्हणजे काय, शब्द कसा तयार होतो आणि अर्धा आवाज हे काय, हे सगळं आपण या स्लाइड वरती शिकणार आहोत. बघा, अर्ध व्यंजन अधिक स्वर आणि मग पूर्ण अक्षर. अक्षर कसं तयार होतं हे आपल्याला इथं शिकायचं आहे. अक्षर कसं तयार होतं बघा, इथं दिसतंय क. क ला जेव्हा आपण असं लिहितो तेव्हा ते पूर्ण अक्षर असते. हे काय आहे, पूर्ण अक्षर आहे. पण क ला जेव्हा आपण असं लिहितो ना असं, तेव्हा ते अर्ध व्यंजन आहे आणि हे पूर्ण व्यंजन आहे. ठीक आहे, आणि जेव्हा क असं लिहितो तेव्हा हे अर्ध व्यंजन आहे, अर्ध व्यंजन. मग क, ग, च, ज, त हे बघा यांचे पाय मोडलेले दिसतात, बरोबर. हे काय आहेत, अर्ध व्यंजन आहेत. व्यंजन यांना अर्धा आवाज असंही म्हणतात. म्हणजे यांना आपण क असं नाही वाचत, क म्हणजे अर्ध उच्चार होतो यांचा. ठीक आहे, अर्धाच आवाज येतो यांचा, कारण यांचे उच्चार हे पूर्ण होत नाहीत. यांचे उच्चार पूर्ण होतात का? नाही. पण पूर्ण अक्षर कधी तयार होतं, जेव्हा आपण अर्ध्या व्यंजनाला स्वर जोडतो तेव्हा पूर्ण अक्षर तयार होते. येते लक्षात? पूर्ण अक्षर म्हणजे काय आणि अर्ध आवाज म्हणजेच अर्ध व्यंजन म्हणजे काय. आता पूर्ण अक्षर जेव्हा आपण अर्ध्या व्यंजनाला स्वर जोडतो, येते लक्षात तुमच्या? अर्ध्या व्यंजनाला आपण स्वर कसं जोडतो बघा, मी तुम्हाला उदाहरण देऊन समजून सांगते.
आता बघा इथं हे क आहे, हे काय आहे? अर्ध व्यंजन आहे. मग याला आपल्याला काय जोडायचंय? स्वर जोडायचंय. स्वर हे लक्षात ठेवा, अक्षर तयार करण्यासाठी आपल्याला स्वराला बोलवावं लागतं. स्वरा म्हणजे मुलगी नाही, मराठी मूळाक्षरामधला स्वर. ओके, तर हा स्वर, मग याला आपण कोणता स्वर जोडू? आपण अ स्वर जोडूया, अ. मग काय तयार होईल हो? क अधिक अ पूर्ण क तयार होईल. म्हणजेच पूर्ण हा काय झाला? अक्षर तयार झाला. बघा, हा पूर्ण अक्षर तयार झाला. येते लक्षात? म्हणजे पूर्ण अक्षर कधी तयार होतं, स्वर म्हणजे काय, अर्धव्यंजन म्हणजे काय, हे सगळं व्यवस्थित आपल्याला स्टेप बाय स्टेप ह्या व्हिडिओमध्ये शिकायचं आहे. आता बघा, आपण आणखी एक उदाहरण घेऊया. सगळ्यात आवडतं मूळाक्षर कोणतं असेल तुमचं? ग असेल, ग ग गणपतीचा, बरोबर. मग आपण इथं ग घेऊया. याचा ग चा पाय मोडला आपण, म्हणजे हे अर्धव्यंजन झालं, बरोबर. आता याच्यामध्ये आपण अस्वर मिसळला, कोणताही स्वर मिसळा, असं काही नाही अच मिसळावं. हा स्वर आपण याच्यामध्ये मिळवला, बरोबर. मग काय तयार होणार? ग ग ग गणपतीचा. ओके, मग हा जो ग आहे तो काय झाला? पूर्ण अक्षर तयार झाला. समजतंय? चला, समजत असेलच. आता मी विचारणार आहे गायत्रीला. गायत्री, तू एखादं अर्ध व्यंजन सांग बरं मला. गायत्री, समजते बाळा? हा, मला तू एखादं अर्ध व्यंजन सांग.
ब.
ब.
हो.
ब. आता ब, ह्या ब मध्ये आपण हा ब अर्धा आहे ना, हा अर्ध व्यंजन आहे ना, मग याच्यामध्ये आपण एखादा स्वर मिळवूया.
हो.
मग स्वर सांग, एखादा स्वर सांग तू, कुठला पण एक स्वर सांग, आहापर्यंतचा कोणताही स्वर सांग.
अ. आ.
आ. ओके, आ. मग याच्यामध्ये आपण बा तयार होणार. बाबाचा बा, बाबा ब्लॅक शीप असं म्हणतो ना आपण. तर काय झालं मग? या ब मध्ये आपण आ मिळवला, काय तयार झाला? बा तयार झाला, बा.
बा.
समजतंय? जेव्हा ह्या ब मध्ये आपण अ मिळवू, या अर्ध्या ब मध्ये जेव्हा आपण अ मिळवू तेव्हा काय तयार होईल? ब तयार होईल, ब. पण जेव्हा ह्याच ब मध्ये आपण आ मिळवू तेव्हा बा तयार होतो. समजतंय? म्हणजे हे काय झाले? पूर्ण अक्षर तयार झालं. हा अ आणि आ काय आहे? स्वर. आणि हा ब काय आहे? अर्ध व्यंजन. हा फरक तुम्हाला समजून घ्यायचा आहे. अर्धव्यंजन, ठीक आहे. अर्धव्यंजन, त्याच्यामध्ये आपण स्वर मिळवला आणि त्यानंतर झाला तो पूर्ण अक्षर तयार झाला. ओके, मग आता अर्धव्यंजन समजलं तुम्हाला, त्याच्यामध्ये आपण स्वर मिळवला आणि मग झालं अक्षर तयार. मग ह्या अक्षरापासून आपल्याला शब्द तयार करायचे.
ओके, या अक्षरापासून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शब्द तयार करायला लागल ना, तेव्हा तेव्हा तुम्हाला खूप मजा येणार आहे. ते शब्द तुम्ही तयार करायला लागलात की ते तुम्हाला वाचायला पण येणार आहेत. म्हणजे तयार करत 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 वाचन पण करायचं. ठीक आहे. आता बघा, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या RS एज्युकेशनच्या वाचन कोर्समध्ये पण अशाच खूप छान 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 ट्रिक शिकवल्या जातात. आता बघा, आपण अक्षर तयार केलं, बरोबर. आता अश्विनी, एखादं एक्झाम्पल तुला सांगता येईल बाळा, अक्षर कसं तयार करायचं त्याचं? एखादं एक्झाम्पल सांग बरं. एखादा अर्ध व्यंजन घे, त्याला स्वर जोड आणि अक्षर तयार कर. त्याला माईक ऑन करा.
प.
प, ओके. अधिक
प प्लस उ.
उ, ओके. चला, प अधिक उ. तिनं उ हे प हे अर्धव्यंजन घेतलं, उ हा स्वर घेतला आणि त्यापासून आपण अक्षर तयार केलं ते पू. पहिला उकार येणार कारण पहिला उ आहे, समजतंय? पहिला उकार येणार कारण पहिला उ आहे.
हो.
मग हे काय झालं? पू झालं. मग ह्याच प सोबत जर आपण दुसरा उ जर जोडला तर गायत्री सांग तू काय तयार होईल इथं? कोणतं अक्षर तयार होईल?
दुसरा पू.
दुसरा पू होईल. व्हेरी गुड, व्हेरी गुड. दुसरा पू तयार होईल. इथं पहिला पू तयार झाला. समजतंय? ही झाली अक्षर तयार. आता आपण अर्धव्यंजनापासून स्वर मिळून अक्षर कसं तयार करायचं शिकलो. आता आपल्याला शब्द कसे तयार करायचे शिकायचे, समजतंय? आता बघा, शब्द कसे तयार करणार? या पूर्ण अक्षरापासून सुंदर शब्द बनतात. उदाहरणार्थ क अधिक म, क अधिक ल, कड. चला दोन अक्षरी शब्द सांगा. अश्विनी एक उदाहरण सांग, मी इथं लिहिते. हे आपण अक्षर तयार केलं ना, मग आपण याच अक्षराचा वापर करून आपण शब्द तयार करणार आहोत. सांग एखादं उदाहरण अश्विनी. चला, मग, सर, वड, असे भरपूर शब्द असतात ना जे आपण अक्षरांचा वापर करून.
सांगू का मॅडम? मी सांगू का?
हा सांग बाळा एक शब्द.
ल प्लस अ, अर्धा ल प्लस अ, पुल.
अर्धा ल प्लस अ, हे ल तयार झालं. हा अक्षर तयार झालं. आपल्याला शब्द तयार करायचे. एखादा शब्द सांगतो दोन अक्षरी.
वरचा दुसरा पू आणि ल च अक्षर तयार करून दाखवलं आहे.
असं का? Okay, very good. पूल, पूल पण हा शब्द तयार होतो. Very good. पूल असे शब्द तयार करायला तुम्हाला शिकायचं आहे. ठीक आहे, आता आपण जाणार आहोत पुढच्या स्लाइड वरती. आता तुम्हाला अक्षर कसं तयार करायचं आणि शब्द तर कसं तयार करायचं हे समजलं असेल तर सर्वांनी चॅट बॉक्समध्ये येस टाईप करा. बघा आता इथे काय दिले शब्द. आता हे शब्द आपल्याला तयार पण करायचे आहेत आणि मोठमोठ्याने वाचायचे पण आहेत. आता बघा, क परिवाराचा आनंदी खेळ. आपला पण कसा एक छान परिवार असतो, तसाच ह्या मुळाक्षरांचा पण एक छान छान परिवार आहे. ओके, बघा इथे मॅडम शिकवतायत, हे मुलं मस्त मस्त अभ्यास करतायत, तसंच आपल्याला पण करायचंय. क परिवाराचा आनंदी खेळ. आता इथे बघा, क अधिक अ काय होणार? क. मग आपण हे शब्द वाचणार आता. बघा अश्विनी, हे शब्द वाच मोठ्याने, हे शब्द वाच.
कम, कल, कड, कट, कव, कच.
Okay, very good, very good. शब्द बघा हे काय झाले? कम, कल, कड, कट, कव आणि कच. मग आता हा कम हा शब्द क आणि म ह्या दोन अक्षरापासून तयार झालाय. क आणि ल ह्या दोन अक्षरापासून तयार झाले आणि क आणि ड या दोन अक्षरापासून शब्द हा कड तयार झाला. तसंच आपण बघा क अधिक आ, क अधिक आ आपण काय होणार? का. आपण म्हणतो ना मग काक, का, काजू, कागद. त्यानंतर आपण काका शब्द तयार करू शकतो, बरोबर? काकी तयार करू शकतो. आपल्याकडे आहेत ना काका, काकी, काकू, हे दोन अक्षरी शब्द आपण तयार केले. त्यानंतर बघा काजू खूप गोड असतो. ठीक आहे. त्यानंतर बघा क मध्ये जर आपण ई मिळवला, आधी आपण क का की की मध्ये म्हणजे क मध्ये आपण क अ मिळवला, क तयार झाला, त्यापासून शब्द बघितले. क मध्ये आ मिळवला, का तयार झाला, का पासून शब्द तयार केले. आता आपण क मध्ये जर पहिला ई मिळवला, हा बघा पहिला ई आहे, पहिला ई आहे, याच्यामध्ये जर ई मिळवला तर की हा शब्द तयार होतोय आणि ह्या की हे अक्षर तयार होते आणि की ह्या अक्षरापासून आपल्याला शब्द तयार करायचे आहेत. आता मला तुम्ही सांगा बरं एक दोन एक्झाम्पल इथे तर दिलेले आहेत, तुम्ही शोधा बरं एक दोन एक्झाम्पल. पहिल्या की पासून कोणते एखाद दोन शब्द तुम्हाला सांगता येतात का सांगा बरं. की, किताब, किती, किला, सॉरी किताब, किताब वाचायला छान. आता मला सांगा बरं तुम्ही की पासनं, पहिल्या की पासनं एखादं उदाहरण सांगा.
किंमत.
किंमत. ओके, चला असे शब्द तुम्हाला तयार करायचे आहेत. आता क मध्ये जर उ मिळवला तर कु, काय शब्द तयार होतो? कु म्हणजे कुत्रा, कुंडी. कुत्रा हा विश्वासू मित्र असतो. मग तुमच्या लक्षात आलं आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या क्लासमध्ये आपण काय काय शिकलो की शब्द कसं तयार करायचं, अक्षर कसं तयार करायचं, अर्धव्यंजनामध्ये स्वर जोडून अक्षर तयार करायचं आणि त्या अक्षरापासून शब्द तयार करायचं. शब्द तयार करण्यापर्यंत आपण शिकलेलो आहोत. मग तुम्ही होमवर्कमध्ये असे नवनवीन शब्द तयार करायचे आहेत. क चे केले ना, मग ख पासून शब्द तयार करा, ग पासून शब्द तयार करा, घ पासून शब्द तयार करा, च पासून शब्द तयार करा. याच्यामध्ये अ मिळवा, आ मिळवा, ई मिळवा आणि शब्द तयार करा. ओके, एकेकाचे 5-5 शब्द तयार करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. तर नमस्कार पालकांनो, आत्ताच आपण बघितलं की व्यंजनापासून अक्षर कसं तयार करायचं आणि त्या अक्षरापासून शब्द कसं तयार करायचं. तर असंच बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंतच शिकवणी आपल्या RS एज्युकेशनच्या वाचन कोर्समध्ये मुलांना शिकवलं जातं. प्रत्येक मुलांशी इंटरॅक्ट करून शिकवलं जातं. त्यामुळं अशीच डिटेलमध्ये कन्सेप्ट शिकण्यासाठी वाचन कोर्स जॉईन करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या पार्ट 2 मध्ये. तोपर्यंत धन्यवाद.